गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या दिगंबर जैन समाजाच्या पर्युषण दशलक्षण महापर्वाची शनिवार रोजी सांगता करण्यात आली. नांदगाव खंडेश्वर येथील श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरात सकाळी भगवंतांचा अभिषेक, आरती व सायंकाळी भजन असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. तसेच या पर्वादरम्यान नांदगाव खंडेश्वरमधील दिगंबर जैन श्रावक श्राविकांनी 9 दिवस एकासना व 10व्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी निरंकार उपवास केले. शुक्रवार 9 सप्टेंबर रोजी अनंतनाथ भगवंतांची महापूजा घालण्यात आली. शनिवारला वर्षभरात कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल परस्परांची क्षमा मागून क्षमापना दिन साजरा करण्यात आला. हा सण साजरा करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आत्म्याची शुद्धी करून योग्य उपक्रमांवर लक्ष केंद्रित करणे हा आहे. पर्यावरणाप्रती आत्मतटस्थ केल्याशिवाय शुद्धी होत नाही. संतमुनी आणि विद्वानांच्या सानिध्यात स्वाध्याय केला जातो. पूजा अर्चना, आरती, त्याग, तपस्या आणि उपवास करून अधिकाधिक वेळ संतांच्या सानिध्यात घालविला जातो. शिवाय आपल्या दैनंदिन कामकाजापासून दूर राहण्याचा प्रयत्न या दरम्यान केला जातो. संयम आणि विवेकांचा अभ्यास या पर्वात केला जातो. असा हा पर्युषण दशलक्षण पर्व नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नांदगाव शहरातील श्री दिगंबर जैन ग्लोबल युवा महासभा, युवक मंडळ व महिला मंडळ तसेच मंगरूळ, चव्हाळा, फुबगाव, सातरगाव या ग्रामीण भागातील जैन बांधव यांनी सहभाग नोंदविला. यावेळी नानासाहेब चांदूरकर, रतनलाल गुलालकरी, डॉक्टर रमेश सव्वालाखे, प्रेमचंद सव्वालाखे, डॉक्टर वीरेंद्र खापरी, प्रदीप बाळापुरे, पद्माकर पोफडी, गुणवंत चांदूरकर, प्रदीप सव्वालाखे, प्रवीण सव्वालाखे यांच्यासह समाजातील महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.